श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे बावीसावा. वांज म्हैस दुभती झाली. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की ऐका, तुम्हाला नक्कीच आवडेल. श्री स्वामी समर्थ. गाणगापूर येथे भीमा व अमरजा यांचा संगम आहे. हे स्थान अतिशय पवित्र असून तिथे आठ तीर्थे आहेत. श्री गुरु तिथे गुप्त रूपाने राहिले होते. ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि मध्यान्ह समयी भिक्षेसाठी गाणगापुरात जायचे. त्यावेळी तिथे ब्राह्मणांची शंभरके घरी होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. तिथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होते. त्यांच्याकडे एक वृद्ध आणि वांज म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल त्यांना भाडे दिले जात असत. श्रीगुरू त्याच ब्राह्मणाकडे नित्यप्रेमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे व त्याची निंदा करत म्हणायचे, या यतींना काही तारतम्यच नाही. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. अर्थात आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही त्या भिकारड्याकडेच जातात, याला काय म्हणावे? ते गरीब ब्राह्मण असले तरी सात्विक वृत्तीचे आणि भाविक होते. म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरू त्यांच्याकडे भिक्षेसाठी जात असत. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर होते. म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्यांच्या घराला लागत होती. वैशाखातील एके दिवशी श्रीगुरू नेहमीप्रमाणे त्यांच्या घरी गेले. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वरांना त्यांच्या पत्नीने नमस्कार केला. त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाल्या, माझे पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. त्यावेळी त्यांची म्हैस अंगणातच बांधलेली होती. तेव्हा त्याच्या बोलण्यातील आर्तता जाणून श्रीगुरू म्हणाले, बाई, धान्य नाही म्हणून मला थांबवू नका. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध दिले तरी चालेल. तेव्हा त्या म्हणाल्या, महाराज, ही म्हैस वांज आणि म्हातारी आहे. हिने कधीही दूध दिले नाही. म्हणून आम्ही तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावरून गुजराण करतो. त्यावर श्रीगुरू म्हणाले, तुमचे म्हणणे मला पटत नाही. तुम्ही तिचे दूध काढून आणा बरं. तेव्हा त्या ब्राह्मणी एक काष्टपत्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेल्या. तिथे आचळ पाण्याने स्वच्छ धुतले आणि त्या दूध काढू लागल्या. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पाना फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ते दूध त्यांनी घरात नेले. त्या समयी श्रीगुरू हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहेत याची त्यांना पूर्ण खात्री पटली.
त्यांनी दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते प्राशन करून संतुष्ट झालेल्या श्रीगुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुमच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल. तुमची मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यानंतर ते संगमावर परतले. त्या दिवशी ब्राह्मणीचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यांनी घरी आलेल्या पतींना हे शुभ वृत्त सांगितले. तो चमत्कार कळताच त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. ते पत्नींना म्हणाले, ज्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले ते सामान्य मनुष्य नसून ईश्वरी अवतार आहेत. आपण त्यांच्या दर्शनात जाऊया. मग ती दोघे संगमावर गेली. त्यांनी श्रीगुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना नैवेद्य व तांबूल अर्पण केला. त्यांचे स्तवन केले आणि प्रदक्षिणाही घातली. त्यांची सेवा करताना त्या दोघांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते. श्रीगुरूंच्या आशीर्वादाने ते वैभव संपन्न झाले. त्यांना द्र सदृढ संतती झाली. ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाले, नामधारक, ललाटी काहीही लेख राहिलेला असला तरी श्रीगुरू तो बदलू शकतात. असे आहे त्यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद लाभतोच. ज्याच्यावर गुरुकृपा होते तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सदैव काय वर्णन करावे. श्रीगुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो. त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. श्री स्वामी समर्थ.